शिवसेना आमदार संजय गायकवाड पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. निकृष्ट जेवणाच्या मुद्द्यावरून मुंबईतल्या आमदार निवासातील कर्मचाऱ्याला बेदम मारहाण. गेल्या चार दिवसांपासून आझाद मैदानावर शिक्षकांचं आंदोलन. आंदोलनस्थळी दाखल होत शरद पवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी दर्शवला पाठिंबा. नागपूर जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा. शहराच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलं. घरांमध्ये अडकलेल्या नागरिकांचं बोटिंगच्या माध्यमातून रेस्क्यू सुरू. जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्टी केली जाहीर. नाशिक जिल्हा परिषदेत विभाग प्रमुखांकडून तब्बल तीस महिला कर्मचाऱ्यांचा छळ केल्याचा धक्कादायक आरोप. महिलांच्या तक्रारीनंतर विशाखा समितीकडून चौकशीला सुरुवात. अभिनेत्री आलिया भटला सत्याहत्तर लाखांचा गंडा. तिच्याच पीए कडून प्रोडक्शन हाऊसमधून पैसे हडपल्याचा आरोप. जुहू पोलिसांनी केली आलियाच्या पीएला अटक. गिरणी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज गिरणी कामगार संयुक्त लढा समितीच्या वतीनं आझाद मैदानात धरणं आंदोलन. उद्धव ठाकरे, बाळा नांदगावकर आणि काँग्रेस नेते होणार सहभागी. खासगीकरण आणि कामगार कायद्यांच्या विरोधात आज भारत बंदची हाक. पंचवीस कोटी कामगार सहभागी होण्याची शक्यता. बँकिंग, खाण, पोस्टल या खात्याचे कर्मचारी सहभागी होण्याची शक्यता. अहमदाबाद विमान दुर्घटनेचा प्राथमिक अहवाल सादर. एआयबीनं नागरी विमान वाहतूक मंत्रालयाला सादर केला अहवाल. अहवालाचा तपशील मात्र अद्याप अस्पष्ट. गुजरातमध्ये वडोदरा ते आनंदला जोडणाऱ्या नदीवरील पुलाचा काही भाग कोसळला. चार ते पाच वाहनं नदीत पडल्याची भीती. दोन जणांचा मृत्यू. जम्मू काश्मीरपासून राजस्थानपर्यंत मुसळधार पाऊस सुरूच. अनगड आणि पिथुरागड इथे ढगफुटीमुळे मोठं नुकसान. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.